विधानसभा क्षेत्रामध्ये सालेकसा आणि आमगाव ह्या दोन तालुक्यामध्ये निवडणूक होणार आहे. सालेकसाला नगरपंचायत आहे आणि आमगावला सुद्धा नगरपंचायत आता सरकारनं जाहीर केलेली आहे. <clears throat> पण मागील 7 वर्षापासून आमगाव नगर परिषदचा विषय पेंडिंग होता. त्या ठिकाणी निवडणूक लागली नव्हती, कोर्टामध्ये सर्व विषय होते. पण आता सरकारनं त्याला मोकळी केली आणि मोकळी करून फक्त आमगावची नगर परिषद नगरपंचायतची घोषणा सरकारनं केलेली आहे. पण काही लोकांनी त्या ठिकाणी ऑब्जेक्ट टाकलेला आहे की आमगावची 4 गावाची नगर परिषद झाली पाहिजे आणि त्यामुळे आमगावची निवडणूक होणार की होणार नाही, जर काही लोक कोर्टामध्ये वगैरे गेले, सरकारच्या विरोधामध्ये गेले तर नक्कीचपणे त्या ठिकाणी अडथळा निर्माण होऊ शकतो. आणि जर नाही झाला तर नक्कीचपणे आमचं सालेकसा नगरपंचायत आणि आमगाव नगरपंचायत ह्या दोन्ही ठिकाणची आमची तयारी झालेली आहे.
या निवडणूकमध्ये आपली कोणासोबत युती राहणार का?
युती संबंधामध्ये जे निर्णय आहे, जे Maharashtra चे आदरणीय उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते एकनाथराव शिंदेसाहेब हे सर्व निर्णय ते करणार आहे की युती करायची नाही करायची, कसं करायचं, हे सर्व निर्णय ते आमचे नेते करणार आहे.
कार्यकर्त्याची भावना काय आहे सर?
कार्यकर्त्यांची तर भावना ही आहे की आम्हाला सन्मानजनक वागणूक मिळाली पाहिजे. कार्यकर्त्याच्या भावना लक्षात घेता आम्हाला ते सर्व करणार आहे, कारण की ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, हे कार्यकर्त्याच्या सन्मानाची निवडणूक आहे. आणि म्हणून जे काही कार्यकर्त्यांच्या भावना असतील, जर युतीमध्ये राहून आम्हाला सन्मान मिळत नसेल तर कार्यकर्त्याच्या ज्या भावना असतील, कार्यकर्त्याचे जे म्हणणं असेल त्याप्रमाणे आम्ही ह्या ठिकाणच्या निवडणुका लढणार आहोत.
भंडारामध्ये निवडणूक होत आहे दूध संस्थाची, त्यामध्ये काँग्रेससोबत शिंदे गटाची युती आहे, तर तशी प्रकारची आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये युती राहणार का?
नाही, आमच्याकडे तर काही प्रश्नच उठत नाही की ज्या पक्षानं माझी तिकीट कापली आणि त्याच पक्षाशी आम्ही युती करून ह्या ठिकाणी निवडणूक लढणे हे अशोभनीय मला सुद्धा वाटतो, कारण की मी मुळातच काँग्रेसला रामराम ठोकलेला आहे आणि आता काँग्रेसचं वगैरे काही इथं राहिलेलं नाही. नक्कीचपणे आम्ही काँग्रेससोबत कुठल्याही प्रकारची युती करणार नाही. आमची मित्रपक्षासोबत जर युती झाली नाही तर कार्यकर्त्याच्या भावना घेऊन आम्ही निवडणूक लढणार.
विद्यमान आमदार आहे आपल्या आमगाव देवरी विधानसभाचे, ते म्हणाले की भाजप या ठिकाणी मजबूत पक्ष आहे. काय सांगणार?
भाजप कुठं मजबूत आहे? आम्ही तर मजबूत आहोत ना. आज जनसामान्यामध्ये, सर्वसाधारण लोकांमध्ये, जनतेमध्ये आमच्याविषयी लोकांच्या काय भावना आहे, त्यांच्याविषयी लोकांच्या काय भावना आहे. आज 2024ला निवडणुकीमध्ये मी उभा राहिलो असतो तर चित्र वेगळंच राहिलं असतं, मी आमदार बनलो असतो, कारण की माझी त्या प्रकारची बांधणी होती, जनतेच्या भावना होत्या आणि ह्या मतदारसंघामध्ये विकास कार्य मोठ्या प्रमाणामध्ये मी केलं होतं आणि त्यामुळे मला कुठल्याही प्रकारची ह्या नव्हतं. आम्ही मजबूत होतो, पर्सनली सुद्धा आम्ही मजबूत आहोत. आणि आज Maharashtra मध्ये, संपूर्ण Maharashtra मध्ये शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना ज्यांनी जे कार्य केलं, जे काम केलं ते अतुलनीय काम केलं. लाडली बहिणाचं काम केलं. लाडली बहिणाला, ज्या बहिणीला खर्च करण्यासाठी पैशाची गरज राहत होती, तिला तिच्या पतीच्या मागं पैसे मागावं लागत होतं, ते सर्व प्रश्न मिटवण्याचं काम आदरणीय आमचे नेते आणि Maharashtra चे उपमुख्यमंत्री, त्यावेळेसचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणी, आपल्या लाडक्या बहिणीसाठी एक मोठा निर्णय घेऊन त्यांना निधी देण्याचं काम केलं. अनेक बेरोजगार युवकांना रोजगार देण्याचं काम केलं. ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायतमध्ये जेवढे काम करणारे जे वर्कर्स आहेत त्यांना सुद्धा न्याय देण्याचं केलं. मग पोलीस पाटील असो, कोतवाल असो, आशा वर्कर्स असो, अंगणवाडी सेविका असो, ग्राम रोजगार सेवक असो, ह्या सर्वांना न्याय देण्याचं काम आदरणीय शिंदे साहेबांनी केलं. आणि त्यामुळे संपूर्ण Maharashtra मध्ये एक शिंदे साहेबांची वेगळी क्रेज आहे. कुठलाही करप्शन नाही, सर्व फक्त काम म्हणजे काम अशा प्रकारचं त्यांनी केलं. मोठे मोठे छान छान एकदम चांगले चांगले निर्णय घेतले आणि त्यामुळे संपूर्ण Maharashtra मध्ये आदरणीय साहेबांची, शिंदे साहेबांची एक आगळी वेगळी क्रेज आहे, त्यांचं एक नाव लौकिक आहे आणि त्यामुळे कुठलाही इलेक्शन असो, कुठलीही निवडणूक असो, हे कुठेही कठीण आम्हाला जाणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही संपूर्ण ह्या मतदारसंघामधले किंवा मतदारसंघाच्या व्यतिरिक्त, कारण की मला गडचिरोलीच्या सुद्धा मी